त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृती दिनानिमित्त धुळे शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन. याबाबत वृत्त असे की त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृती दिनानिमित्त शिक्षक कॉलनीत अभिवादन व व्याख्यान कार्यक्रम संपन्न झाला. धुळे शहरातील सुरत बायपास रोड लगत असलेल्या शिक्षक कॉलनी परिसरातील कल्पदीप निवासस्थानी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन व व्याख्यान कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा महिला जिल्हाध्यक्षा सौ कल्पना डी लोंढे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. तर यावेळेस व्याख्याते म्हणून माया सरदार या उपस्थित होत्या. यावेळी माया सरदार यांनी महिलांना व्याख्यानातून माता रमाई यांच्या स्मृतींना उजाळा दिला. तर यावेळी भारतीय बौद्ध महासभेच्या महिला जिल्हाध्यक्षा कल्पनाताई डी लोंढे, उपाध्यक्ष शालिनीताई सोनवणे, आशाताई जनके, मायाताई सरदार, शुभांगीताई देवरे, जयाताई सोनवणे, मालुताई खरात, प्रतिभाताई जाधव, सुनंदाताई वाघ, मनीषाताई पगारे, मनीषाताई थोरात, पल्लवीताई मोरे आदी सर्व महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होते.
बोधिचैत्यं नमामि. यं सर्वं सर्वठामहाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. 35मध्ये रमाईचा मृत्यू झालेला आहे आणि रमाई वयाच्या 36व्या वर्षी मरण पावलेल्या आहे. विचार करा की वयाच्या आजकालच्या मुलींचं लग्न होऊन मला वाटते 2-3 वर्ष होतात आणि नेमका संसाराला लागतात, नाही का? पण रमाईच्या बाबतीत झालेलं आहे की 35मध्ये त्या वारल्या, तर त्या फक्त 36 वर्ष जगलेल्या आहेत. रमाई फक्त 36 वर्ष जगल्या आणि 36 वर्ष जगलेल्या असा त्यांचा खडतर आणि अतिशय कठीण प्रवास आहे. ते जन्माला आल्या तर त्यावेळेला त्यांच्या आईकडे देखील खूप गरिबी होती, खूप म्हणजे अतिशय गरिबी होती, म्हणजे तिला तुलनाच नाही. तुम्ही जर का पूर्ण जर का त्यांची गरिबी समजून घेतली असेल किंवा तुम्हाला माहिती असेल तर आजही आपल्या अंगावर शहारे येईल. त्या गरिबीला काही तोडच नव्हते. तर त्या भिकू धोत्रे म्हणून त्यांच्या वडिलांचं नाव आणि रुक्मिणी त्यांच्या आईचं नाव होतं. आणि रमाई धरून त्या तीन बहिणी आणि एक भाऊ असा त्यांचा परिवार होता. आणि जो काही परिवार होता तो छोटासा छोटासा परिवार चालता चालता चालत होता. आणि त्याच्यात झालं काय की रुक्मिणी त्यांची आई, रमाईची आई रमाची, तर ती आजारी पडल्या आणि त्यांना ते मृत्यू पावल्या. आणि त्यावेळेला ज्यावेळेला रमाई रुक्मिणी वारली, त्यावेळेला रमाईची आई जी वारली तर त्यावेळेला त्यांचं वय होतं खूप 5-6 वर्ष असं वय होतं. आणि जी एक मोठी बहीण होती तिचं लग्न झालेलं होतं. या दोन बहिणी आणि एक भाऊ छोटे छोटे होते. रमाई त्यांच्यामध्ये आता मोठी होती आणि दोन भावंड त्यांच्यापेक्षा लहान होती, बहीण भाऊ. तर मग हा संपूर्ण जे काही परिवार आहे हा ते रमाईला रुक्मिणी सांगितलं की हातात हात देऊन की बाळा हा रमा, तुला हा परिवार सांभाळायचा आहे, भावंडांना पण सांभाळायचं, तुझ्या बाबाला पण सांभाळायचं. खूप मोठी जबाबदारी रमाईवर आली होती. रमा खूप घसामसा रडली होती, खूप रडली, खूप रडली. आणि कष्ट करता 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 रमाने या भावंडांना आणि बाबाला सांभाळलं. बाबा मच्छी उपसण्याचं काम करत होते आणि ते मोठ्या मोठ्या टोपल्या धरून मोठ्या मोठ्या जे डालके पकडून पकडून त्यांच्या छातीमध्ये देखील त्यांचं दुखणं वाढलं. आणि एक दिवस भिकू धोत्रे देखील म्हणजे त्यांचे वडील, रमाचे वडील देखील मरण पावले. आणि त्यावेळेला रमाईला मात्र रडायला आलं नाही, कारण रमाने ते दुःख सहन करून ते भावंडांना सांभाळण्यासाठी खूप घसता खाऊन रमाला अजिबात कुठे रडायला आलं नाही. तर रमाला माहिती होतं जो बाप होता तो थोडंसं लक्ष द्यायचा, पण तोही आता चालला गेला. त्याची संपूर्ण जबाबदाऱ्या म्हणजे बापाची आणि आईची बी जबाबदारी मला भावंडांना द्यायची, दोघा तिघांना ते प्रेम मला द्यायचं, दोघांचं प्रेम मला भावंडांना द्यायचं. म्हणून तिला अजिबात रडायला आलं नाही. ती सावरली तिथून आणि असा तिचा प्रवास सुरू झाला. तिच्या मामांना, रमाच्या मामाला आणि काकाला माहिती पडलं. त्यावेळेला ते मुंबईला राहत होते आणि मग तिथून आले आणि हे सगळं काही केलं, बलिदान विधीचा वगैरे कार्यक्रम करून ह्या पोरांना तिकडे गावी मुंबईला घेऊन गेले. आणि मग तिकडे असतानाच मग मामा मामीने वगैरे काका काकूने रमाईचं लग्न लावून दिलं 9 वर्षाची असताना बाबासाहेबांमुळे. मी खूप कमी याच्यात सांगते कारण महिला जास्त नाही, मामा ज्यावेळेला जास्त महिला असतात त्यावेळेला मी ह्या पूर्ण तुम्हाला स्टोरी सांगणार, संपूर्ण असं नाही सांगणार. तर रमाई 9 वर्षाची होती, बाबासाहेब होते विवाह तर त्यावेळेला ती 17 वर्षाची होती. असा त्यांचा लग्न सोहळा झाला. आणि नंतर मग हळूहळू हळूहळू त्यांचा प्रवास सुरू झाला याचा संसाराचा गाडा ओढत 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 तिथे देखील रमाईला खूप खूप दुःख भेटले. एवढे दुःख मिळाले, सासरा गेल्यावर त्यांनी यशवंत जन्माला आला त्यावेळेला सासरा वारला आणि सासरा वारल्यानंतर खूप त्यांना हाल अपेष्टा सहन करावा लागला. आणि एवढ्या काही रावाड कष्ट सहन केले तर खूपच त्यांच्या पद्धतीने रावाड कष्ट सहन केले.
जय भीम सगळ्यांना. आज कल्पदीप निवासी स्थानी कल्पना लोंढे यांच्या घरी माता रमाई स्मृती दिवस निमित्त हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. जय भीम सगळ्यांना. भारतीय बौद्ध महासभा महिला आघाडी अध्यक्ष कल्पना लोंढे. आज मी आपले राष्ट्रीय राजरत्न आंबेडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत, आमच्या या सगळ्या महिला. आणि आज माता रमाई स्मृती दिवस निमित्ताने हा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. आणि धम्म मैत्रीण माझे मायाताई सरदार यांनी आज खूप छान इथं व्याख्यान दिलं आहे, महिलांना समजेल असं, म्हणजे खूप छान पद्धतीने आणि थोडक्यात एकदम व्यवस्थित आम्हाला समजून सांगितलं. त्यांचे खूप खूप आभार.
सगळ्यांना जय भीम. तर मी माया सरदार आणि आज मला या ठिकाणी लोंढेताईंनी खूप आग्रहाचं बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे मी येण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी येऊन खरंच मला आनंद झाला. आणि आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने येणं म्हणजे तर मी कुठलाही दिवस टाळला असता, पण आज मी टाळू शकत नाही, कारण रमाईचा स्मृती दिवस जो आहे तो आपल्यासाठी खूप जिवंत आहे, हृदयामध्ये खूप जिवंतपणा आहे त्या स्मृती दिवसाचा. आणि ज्यावेळेला 27 मे 1935मध्ये रमाईचा मृत्यू झालेला आहे आणि रमाईला जाऊन 36व्या वर्षी रमाई गेलेला आहे. आणि ह्या जो काही कालावधी आहे त्या कालावधीच्या माध्यमातून आम्ही हा जो काही स्मृती दिवसाचा कार्यक्रम आहे तो आज या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि आज जो काही स्मृती दिवस होता तर ते सगळ्या भगिनींना, सगळ्या माता भगिनींना लागू पडणार आहे. कारण रमाईने जे काही हलापेष्टा काढलेल्या आहे, बाबासाहेबांच्या पाठी जशा काही उभ्या होत्या, कारण प्रत्येक पुरुषाच्या मागे बाबासाहेब देखील या ठिकाणी एवढ्या पदापर्यंत पोहोचू शकले नसते आणि आज आपल्या समाजाला तळागाळापर्यंत जो काही वरती काढण्याचा प्रयत्न केलेला आहे तर ते काढता आलं नसतं. कारण महिलाच फार, एक स्त्री जी असते, पत्नी जी असते ती फार महत्त्वाची असते. आणि ही जी काही भूमिका आहे, माता रमाईने जे काही खंबीरपणे बाबासाहेबांच्या पाठी उभ्या राहिल्या तर खूप चांगल्या पद्धतीने उभ्या राहिलेल्या आहे. कारण त्यांना जो काही सपोर्ट, जो शिक्षणासाठी, जो परदेशात जाण्यासाठी जो काही सपोर्ट केलेला आहे तर तो माता रमाईने केला. आणि माता रमाईमुळेच बाबासाहेब आज एवढे सगळ्या काही जे काही पदव्या घेतलेल्या आहे, बॅरिस्टर असेल, वकीलच्या असतील, अनेक पदव्या असतील, तर ह्या सगळ्या पदव्या घडण्याच्या मागे रमाईचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणूनच मला तरी वाटलं की आज रमाईचा स्मृती दिवस न टाळता सगळे कामं बाजूला ठेवून मी आज या ठिकाणी आलेले आहे.